हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्रीची स्वच्छता करताना वास्तुदोष निर्माण करणाऱ्या 13 वस्तू कोणत्या आहे त्या. नवरात्राची स्वच्छता करताना तर काढायच्याच आहे, पण इतर टाईमही आपण त्या वस्तू घराच्या बाहेर काढू शकतो, कारण त्या वस्तू आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करतात किंवा इतर अडचणी निर्माण करतात. तर पाहूया आपण त्या कोणत्या 13 वस्तू आहेत. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घरात ठेवलेल्या 13 वस्तू आजच बाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणेही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात. घरात गरिबी आणतात. घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नये. त्यामध्ये पहिली आहे तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, तांडा, तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व क्लेश वाढतो. घरामध्ये शांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवलेली संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. त्यामध्ये दुसरा आहे देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्मल्यवेळी घराबाहेर टाकली नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटही, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेले काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहत, त्यांच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. नंबर 3, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जातात. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर 4, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक वेळा घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटा होतो.
नंबर 5. देवी देवतांच्या भग्य पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेले फुटलेले तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनीही देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवताचा फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवरही जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूम रूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवींची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. देवी देवतांचा कोप होतो. नंबर 6. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तेथे नको जेवढा खर्च होतो जातो आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. नंबर 7. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो अशी झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर 8. नंबर 8. तडा गेलेली किंवा फुटलेली आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेगवेगळ्या वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळखात पडलेल्या असतील तर मात्र त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेले केस घरामध्ये 18 दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो.
नंबर 9. फाटलेले, जुने झाडलेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. नंबर 10. बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होतात. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट वस्तू म्हणूनही देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीही कोणाला देऊ नये. नंबर 11. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ, निर्मळ आणि अशी निर्मळ जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतीही कशाचीही बिल आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. आणि पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी सदैव भरलेले राहते. नंबर 12. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीचे व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरी विस्कटपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 13. घरात कोळीची जाळी होऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठवलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. नंबर 14. शिळी भिजलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकणीत फक्त पितराचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि इतर त्यांचा कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. इतर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारही होतात. नंबर 15. घरात वाहते पाणी ते चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाय उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावेत. असे चित्र बघताच माणसाचं मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटते. सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्रे उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. नंबर 16. वापरात नसलेली फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुनी झालेली किंवा भेगा पडलेली वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगाच आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्यामुळे वास्तुदोष वाढतो आणि अधोगती वाढते, प्रगती बंद होते. आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढून घेत असतो. नंबर 17. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कपाट बनवलेले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखरते आणि घरात पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झाली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितलेली नाहीत, अशा पुस्तकामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठवलेली असते. अशी जुनी पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या, जी तुम्हाला वर्षानुवर्षे लागतच नाही किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही. जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्यांच्यावरील धूळ झटकून ठेवून द्या. त्यामुळे त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठून राहत नाही. यामुळे घरात सततचे जे विवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांतता वातावरण निर्माण होते. नंबर 18. औषध, कीटकनाशक, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी रसायन, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाक घर किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांच्या हातात. नंबर 19. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीची वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसे जसे मनी प्लांट फुलत जाते, वाढत जाते, तसा तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वांचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलित ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भीतीवरील चित्र देखील एखाद्याचं आरोग्यात साधारण होण्यासाठी फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.